दोन tiger मी एका Timing ला एका ठिकाणी बघतोय, सफेद वाघ आणि आपला पटेरी वाघ. हे बघा सगळे सांबर तिकडे बसलेत. वाघ काय जवळून आणि ओपनली पहिल्यांदा बघितलाय. सर्प सोडा, पहिले मगर दिसली. python, इथे पण एक snake आहे. अरे snake ला शोधणं म्हणजे माझ्यासाठी लय कठीण काम आहे. इकडे पक्षी माशाची वाट बघतोय. पन्नास रुपयात इतकं गोष्ट दाखवल्यात ना, विचारूच नका.
ये मुझे बहुत पसंद आया रे.
दोनच आहेत सिल्वर शार्क. मल्टिपल कलरचे आपण आपल्या टँक मिळवले ना, फुल भारी आहेत. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आज आपण या एका दिवसामधली तिसरी video आहे आणि आता आपण जात आहोत सिद्धार्थ गार्डनला. Siddharth garden म्हणजे ते गौतम बुद्धांचं एक मोठं स्टॅच्यू आहे, म्हणून गौतम बुद्धांचं दुसरं नाव हे सिद्धार्थ आहे, म्हणून या गार्डनला Siddharth garden म्हणतात. आणि याच्या आतमध्ये इथे Zoo पण Zoo सेक्शन पण आहे, ते tiger वगैरे आहेत. आता बघू आपल्याला कोण कोण दिसतंय ते. आता आपण आज जाऊन बघू आधी काय एंट्रीचे चार्जेस वगैरे किती आहेत. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. ते तिकीट काउंटर आहे आणि इथे तिकीट आहे तीन ते बारा वर्षापर्यंत दहा रुपये आणि बारा ते वर्षापुढे वीस रुपये. आणि इथे एंट्री गेट आहे. इथे छोट्या पोरांची पिकनिक पण आली आहे. चलो तर आता मी वीस रुपयाच्या तिकीट काढल्यात सगळ्यांच्या आणि आता आतमध्ये चाललो आहे. की आता आम्ही एंट्री घेतल्या की तिथे garden आहे आणि गार्डनमध्ये मस्त तात्या विंचू, हनुमान, कृष्णा असे सगळे इथे स्टॅच्यू आहेत. आम्ही पण अक्षयला घेऊन चाललो तिथे. ओम भट स्वाहा. तो कोण आहे पप्पा?
तुझा आत्मा माझ्यात.
हे देख, हे देख, हे छोटे बच्चे देखो, हे बघा, हे छोटे बच्चे, हे बघा.
छोटे बच्चों के लिए बाग बगीचा मिलने के बाद छोटे बच्चे.
हा ते कसे ते बघायला, ते बघा दोघं धावतात बघा. ते कुठे गेले बघितलंस काय? घसरगुंड्यावर छोट्या पोरांच्या. आता मागे तात्या विंचू, हनुमान आणि कृष्णाचे स्टॅच्यू बघितलेत. ते इथे आयर्नमॅनचा स्टॅच्यू आहे, हल्क आहे, पुढे तिथे शक्तिमान आहे, धोनी आहे, क्रिश आहे. तो इथे धोनी, तेच धोनी आहे, सात नंबर जर्सी, क्रिश, बाहुबली आहे. आणि इकडे सगळं स्टॅच्यू झाले ना, इथे पाठीमागे लहान पोरांचं असं garden आहे. तिथे मस्त घसरगुंड्या, चार पाच घसरगुंड्या, तिथे गेम आहेत नवीन नवीन. त्यानंतर इथे सिसो आहे, तिकडे अशी मोठी घसरगुंडी आहे, ती सर्कलवाली घसरगुंडी. आणि असे बहुत खूप सारे गेम आहेत. आणि इतकं मोठं आहे ना हे पण garden, विचारू नका. छोटी पोरं तर भाई त्यांचा पूर्ण दिवस जाईल इथे. ते छोट्या पोरांना बरं आहे मनोरंजनासाठी आणि फक्त वीस रुपयात आहे. आता इथे सिद्धार्थ गार्डनमध्ये ना इथे gaming zone पण आहे. हे बघा, ते बोट आहे, इथे गाडी चालवू शकतो. अरे इथं आपले फुल फेवरेट बचपन का प्यार आहे का. वॉटर बोट तीस रुपये, मिनी ट्रेन तीस रुपये, bull ride, jumping, sunmoon, balloon shoot, पायसूट आणि ब्रेक डान्स पन्नास रुपये आणि कार सगळे पन्नास. लहान पोरांच्या मनोरंजनासाठी खूप म्हणजे खूप भारी आहे garden. हे काय इथे गौतम बुद्धांचा हा स्टॅच्यू आहे. या स्टॅच्यूमुळेच ह्या गार्डनला Siddharth garden असं नाव पडलं. ते आपण toy train फिरलो ना की ते समोरच आहे Siddharth garden Zoo.
ते साईडला असे garden आहे, तिकडे आपण बसून मस्त विश्रांती घेऊ शकतो. ते छोट्या मुलांची पिकनिक आली आहे. ते बघ इथे फाउंटन आहे. ते फाउंटन सध्या तरी बंद आहे. हत्तीच्या असं सोंड्यातून पाणी जाताना वरती मासं आहे, त्याच्यातून पाणी उडतं. Siddharth garden Zoo ह्याची एंट्री फी पन्नास रुपये मोठ्यांसाठी, छोट्यांसाठी वीस रुपये. ते ऑनलाईन पेमेंट तर नाही करतायत. Timing आहे नऊ ते पाच. आता इकडे आपण आता आलो आहे हरिण काळवीट कक्षामध्ये. ते हरिण आणि काळवीट आहेत. हे बघा, मला झूम करून दाखवतो. हे बघा, त्यांना असं फिरायला पण असं खूप मोठं केलं आहे. ते एक बरं केलं आहे, कारण त्यांना जरा जास्त असं स्पेस दिला ना की ते असं मस्त करू शकतो. अरे इथे बघ गँगच आहे, दिसलीच नव्हती मला. हे बघा, आता हे हरणाचं सेक्शन संपलं इथे. हरिण काळवीट तर खूप आहेत हरिण. इथून पण बघितलं ना आपण. बघा छोटे छोटे पिल्लं हरिण काळवीट वगैरे सगळे तिथे. थोडे मोठे आहेत बघा ते. आणि पूर्ण ग्रुप आहे त्यांचा. हा, त्यांना खाणं दिलं आता तिकडे सगळे जमा झालेत. ते लिहिलं आहे साळींदर. बघा केवढे आहे तो. दोन आहेत, आराम करतात मस्तपैकी. इथे पुढे आहे कोल्हा. हे बघा दोन कोल्हे आहेत. मंकी माकड. इथे इमू पक्षी, इमू बर्ड. पहिल्यांदाच नाव ऐकलं इमू बर्डचं मी तर. हे केवढा मोठा आहे बघा तो. बघा इथे दोन तीन आहेत. छोटीच कोल्हे हे कोल्हे दिसत आहे. ते पुढे इथे इकडे साळींदर आहेत. म्हणजे जे त्या साईडला कक्षात आहेत ना तेच इकडील कक्षात देखील आहे. हे बघा इथे पण हा साळींदर आहे. ते असेच खेळत आहेत आणि बाकी सगळे इथे सांबर चारा खात आहेत. इथे पण हा सांबरचाच कक्ष आहे. त्या सगळे सांबर त्या कोपऱ्यात आहेत. थांब दाखवतो तुम्हाला मी. हे बघा सगळे सांबर तिकडे बसलेत, आराम करतायत. ते आहे नीलगाय. ते का नीलगाय, तिथे एक नीलगाय चारा खात आहे आणि पाठी तिथे सावलीत तीन नीलगाई विश्रांती घेत आहेत. आता हो हो वाव, इथे आहे बिबट्या. असलाच आहे बघ तो बिबट्या, एक नंबर. मला वाघ बिबट्या असे दिसले ना प्राणी, पैसा वसूल वाटतो. हे बघा वाघ, काय जवळून आणि ओपनली पहिल्यांदा बघितलं आहे मी आहे ना. बिब वाघ दोन टाईम आतापर्यंत बघितला आहे. rani baug बघितला आहे, तो काचेत पॅक आहे, आणि नॅशनल पार्कमध्ये बघितला तो जाळीमध्ये बंद आहे. पण असा ओपन म्हणजे प्रोटेक्शन हा तर आहे बघा, प्रोटेक्शन तर त्याच्या मागे असा वाघ, म्हणजे तो वाघ बाहेर तर येणार नाही, पण बसलाय ना असा राजासारखा, फुल भारी. म्हणजे इथे दोन वाघ आहेत, एक वाघ तिथे तो बघा त्या जाळीच्या पलीकडे तिथे बसलाय आणि दुसरा वाघ हे आता टेबलावर बसलाय. दोघं म्हणजे टेबलावर फुल थाटात बसलेत. हे अपना इलाका आहे भाई. हे का वाघाची हिस्ट्री वाचूया आपण. वाघ लांबी नऊ ते दहा फूट, वजन एकशे ऐंशी ते अडीचशे किलो, प्रसूती काळ अठ्ठ्याण्णव ते एकशे दहा दिवस, वास्तव्य आशिया खंडातील जंगले. आशिया जंगलात वाघ जास्त आढळून येतात. आणि आहार फक्त मांस आणि जनन क्षमता एक ते सहा पिल्ले एका वेळेस आणि वय देण्याचा काळ तीन ते पाच वर्ष. त्यांचं आयुष्यमान असतं अठरा ते वीस वर्ष. इथे पुढे आहे सफेद वाघ. तर बघा तिथे सफेद वाघ आहे. आता सफेद वाघ तर मी भाई फर्स्ट टाईम पूर्ण आयुष्यात माझ्या मी फर्स्ट टाईम बघितलं सफेद वाघ. हे बघा दोन tiger मी एका टायमिंगला एका ठिकाणी बघतोय, सफेद वाघ आणि आपला पटेरी वाघ. वाघ तर बघून झाला भाई, तीन वाघ भेटले, दोन नॉर्मल वाघ आणि एक सफेद वाघ. भाई पैसा वसूल. हे किती ससे आहेत, खूप सारे ससे आहेत आणि अलग अलग कलरमध्ये पण आहेत, सफेद, काळे, ऑरेंज. हे बघ इथे जवळपास पण आहे आपला. तर इथे एक शेवटचा पिंजरा आहे, पिंजरा बघू कोणचा आहे. त्याच्यात ना मादी सस्यांचे पिल्लं ठेवलेत, कारण खूप सारे पिल्लं आहेत इथे. हे बघा इथे चार पिल्लं आहेत, त्यानंतर पुढे दोन पिल्लं, तिथे दोन, एक आणि इथे दोन पिल्लं आहेत. त्यांचे असे बिळं पण आहेत इथे, त्या आतमध्ये जाऊन लपतायत मस्त की येतात टुनकून उड्या मारत बाहेर. हे बघा आताच आलाय बाहेर टुनकून उड्या मारत. आता इथे आहे सर्पालय प्रवेश. चला आता आपण सर्प बघूया. अरे मगरच येते, सर्प सोडा पहिले मगर दिसली. हे मगर तर एक नंबर आहे बघ. इथे कोण आहे? स्टार टार्टॉइज. हे बघा इथे अजगर, अजगर तर बघा त्या आतमध्ये याच्यात लपलाय, बसलाय, लपला नाही बसलाय, आराम करत असेल कदाचित. चला पुढे बघूया आपण.
python, इथे पण एक snake आहे. अरे snake ला शोधणं म्हणजे माझ्यासाठी लय कठीण काम आहे. इथे अजगर बिनविषारी साप, हा बघा कसला बघा अजगर आणि केवढा मोठा आहे बघा तो. एका वेळेला एका प्राण्या बिण्याला गिळून टाकायला असाच अक्काच्या अक्का. अरे अरे सगळे अजगर कसले बेकार आहेत. अजगर असले मोठे मोठे नाही बघा, ते डिस्कवरीमध्ये बघतो ना आपण तसेच प्राणाला घेते आणि डायरेक्ट अक्काच्या अक्का गिळतात. घोणस परड, हे बघा काचेवर चढतोय. कारण आता वाजलेत साडेपाच आणि सहाला हे बंद होतं, त्यामुळे अजून पुढे किती आहे ते आपल्याला माहीत पण नाही आहेत. जरा पटपट पुढे बघत जाऊया. धामण बिनविषारी साप. तर साप शोधणं तर म्हणजे माझ्यासाठी फुल एक टास्कच झालं आहे. मडक्यात आहे, दिसेल का माहीत नाही, ह्या मडक्यात आहे. तोंड आलेलं बाहेर आणि लगेच आत गेला. इथे कासव आहेत, हे बघा तीन चार कासव आहेत. हे बघ, इथे आपण सर्पाश्रय क्षेत्राच्या इथेच बाहेर आलो आहे. ते तर बघितलं, तिकडे पुढे जाऊन बघूया. इकडं सेक्शन आहे, इथे माकड एकटाच आहे फसलेला आहे. आता आपण पुढे जातोय तर हाताला मार लागलाय. इथे सगळे माकडाचे सेक्शन आहेत. पक्षी सेक्शन बघूया, कोणकोणते पक्षी बघायला भेटतात ते लवकरात लवकर बघून घेऊ. आधी पक्ष्यांची नाव वाचून घेऊया, कारण काय काय पक्षी असे असतात की मी त्यांना ओळखत पण नसतात. असे काय काय पक्षी असतील, जसे का rani baug काय काय पक्षी होते. मोर, करकोचा आहे, मोठा बगळा, करकोचा. इकडे पक्षी माशाची वाट बघतोय. इथे मोर आहे, हा बघा. पन्नास रुपयात इतकं गोष्ट दाखवल्यात ना, विचारूच नका. तू अच्छा, Zoo चे ते मॅप पण दिलं. एक मिनिट आपण Zoo चा मॅप पण बघून घेऊया. आपण एंट्री घेतल्यावरती ब्लॅक काळवीट ते आपण बघितले, सांबर बघितला, ते कोला इमो आहे ते सगळं बघितलं, नीलगाय बघितली, त्यानंतर पुढे लेपर्ड बघितला, snake सेक्शन बघितला, yellow tiger, yellow tiger, white tiger, तिन्ही tiger बघितले आपण. आणि पुढे इथे पक्ष्यांचं सेक्शन आहे. म्हणजे आपलं पूर्ण Zoo फिरून झालेलं आहे. खाली Zoo झाला फिरून. तर आपण आलो आहोत मत्स्यालयाच्या इथे. सगळं Siddharth garden मध्येच आहे. आणि इथे प्रौढांसाठी दहा रुपये आणि मुलांसाठी पाच रुपये. आता आपण मत्स्यालय कक्षात आलो आहे. तिकीट दहा रुपये फक्त. काय जॉईंट गोरामी ऑस्कर. मला माशांचं तर एवढं काय नॉलेज नाही, कारण माहितीच नाही माशांची नाव आहेत मला. तरी इथे नावं लिहिली आहेत त्यामुळे बरं आहे, ओळखता तरी येतं आहे. तीन फॉईल बाब, कोई, मिक्की कोई. हो, कलर मस्त आहे, कलर मस्त आहे इसका.
ये मुझे बहुत पसंद है ना.
हां, ते कोळीच आहेत सगळे, पण कोळीचे असे खालील आहेत. सिप्रिन्स, सिप्रिन्समध्ये बघा मल्टी कलरमध्ये ऑरेंज आहे, येलो आहे, ऑरेंज, येलो आणि ते व्हाईट आहे बघा फुल. आणि हा तर फुल कलरफुल आहे, हे एकदम बाहेर लगा भाई. सक्कर, सक्कर को तो मैं जानता हूँ. ये देखो सक्कर.
ये देख, ये
हाँ, जेली fish रहते वो. शार्क, ते सगळे छोटे शार्क आहेत. इथे मांगूर, मंगूर आहे ते. हे बघा सिल्वर शार्क. हे काय सिल्वर शार्क? हा एक या दोही एकदम छोटे छोटे. हे देखो, एक खूप छोटे इथे. आणि हे बघा दोनच आहेत सिल्वर शार्क. शुभंकिन. अरे ह्याचे कलर फुल भारी आहेत यार, मला लय आवडतात हे कसे कलर, मल्टी कलर असतात ना. कासव, गोल्ड fish. गोल्ड fish तर आता हल्ली टँकमध्ये मोस्टली लोकांचे असतातच. हे बघा ते सायप्रिनस, ते खवले ते याचे. रेड फिन शार्क. हे बघा यांचे कलर बघा शार्कचे कलर, हे कलर काळे आणि त्याचे शेवटचे जे पर असतात ना ते लाल आहेत. हा त्यातला एकटाच फक्त व्हाईट अँड रेड आहे. पाकू, पर्ल गोरू रामे, जेवेल fish, ते ग्रीन tiger, विंडो टेट्रा. फुल असे मल्टिपल कलरचे आपण आपल्या टँकमध्ये ठेवले ना फुल भारी आहेत. आणि त्याचे ते कलर आहेत ना तर रात्रीचे चमकून दिसते. इथे रेड कॅप आहेत का जिवंत? हां हां, हे रेड कॅप आहे बघा. ब्लॅक मूर, ब्लॅक मॉली. ते अशा अशा fish आहेत. मला फिशच्या बाबतीत नॉलेज खूपच कमी आहे. तर इकडे तर मला खूपच कमी फिशची अशी ओळख ओळख आहे. सक्कर, शार्क, गोल्ड fish, बिनोज टेट्रा, इथे कोण आहे सिल्वर मॉली. दहा रुपये आपण टाकून एवढे सगळे fish आपण बघू शकतो इथे येऊन. तर तुम्हाला आवडले ना fish म्हणजे तर ते आपण तसे मग टँकमध्ये आपण आपल्या शकतो. मला ते मल्टी कलरचे fish आहेत ते भारी वाटले सगळं. तर आता आपण बाहेर जाऊया. तर मित्रांनो आता आपण सिद्धार्थ गार्डनमधून निघतोय. त्याची एंट्री फी होती वीस रुपये. garden इतकं मोठं आहे ना, बाजूला सगळे स्टॅच्यू वगैरे आहे, त्यातनं पाठी छोट्या पोरांसाठी ते खेळण्यासाठी सिसॉ, घसरगुंड्या असे खूप सारे इथे सामान आहे. आणि त्यानंतर पुढे गेलात ना संग्रहालयामध्ये पन्नास रुपये देऊन खूप सारे प्राणी पक्षी असे आहेत. त्यातमध्ये दोन व्हाईट tiger जे मी कुठेच बघितले नाहीत mumbai मध्ये ते, आणि दोन दोन येलो tiger आहेत. आता बाकी बिबट्या आणि बरेच सारे इथे पक्षी प्राणी मोर वगैरे सगळे तिथे पन्नास रुपये पूर्ण वसवले तिथे आपले. त्यानंतर तिथे पुढे मत्स्यालय आहे. मत्स्यालयाचे तिकीट दहा रुपये आणि दहा रुपयामध्ये खूप सारे आपण असे मासे वगैरे आपण तिथे बघितले. garden इतकं मोठं आहे ना, म्हणजे पन्नास, दहा आणि वीस म्हणजे मोजून ऐंशी रुपयात इतकं आपण फिरू ना. आम्ही चार साडेचारला आलेलो, तर आता वाजले सहा, garden बंद करायची वेळ झाली इथे. तर आम्ही इथून निघतोय. तुम्ही Aurangabad ला आलात ना या ठिकाणाला एकदा नक्की भेट द्या. तर ही video मी इथे सेंड करतोय. तुम्हाला ही video कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Hit like, share and subscribe.
चला, thank you, bye bye.